नमस्कार, मी नेहा कुमेरिया, विदर्भ दर्पण न्यूजमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. जिल्हा मंत्री नितीन धोटे यांची भावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सदिच्छा भेट. महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला घवघवीत यश मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झालेला आहे. राज्याचे भावी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार भाजपा ओबीसीचे नेते अविनाश ठाकरे यांच्या नेतृत्वात मुंबई येथील सागर बंगल्यावर जाऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाचे जिल्हा महामंत्री नागपूर ग्रामीणचे नितीन धोटे यांनी भावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच काटोल मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार चरणसिंग ठाकूर यांना सुद्धा मंत्रिमंडळात समावेश करून घ्यावा अशी मागणी भाजपाचे नितीन धोटे यांनी केली आहे.